यानंतर मी सतत व्यस्त असणारे आणि तशाही व्यस्ततेतून आपल्यासाठी थोडासा वेळ काढणारे, सर्वांवर आपुलकीचा हात फिरवणारे आपले चळवळीतले डॉक्टर डॉक्टर दिलीप पुंडे सर यांना मी विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी अभिव्यक्त व्हावं.
कैलासवासी रवी नवेकर सर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. वादळाशी झुंजताना या पुस्तक पुस्तक प्रकाशनाप्रसंगी उपस्थित आदरणीय मित्र म्हणेल की ते श्रद्धेय आहेत असे Nagorao Kumbhar sir, Jadhav sir, Mirewad sir, आमचे मित्र डॉक्टर आनंद भगत, संभाजीराव, रवी नवेकर सरांचे वडील सासरे नवेकर मॅडम, मायबोलीचे Prakash Pawar, Dumne sir, Badne sir, Jogdand sir, Maskale sir आहेत, लिंगणवाड आहेत, सर्व पत्रकार, डोईबोळे सर, आपण सर्वच आदरणीय आहात. एखाद्याचा नामोल्लेख राहिला असेल तर क्षमस्व. मला कुंभार सरांबद्दल नितांत आदर आहे. या मुखेडमध्ये साहित्याची खरी चळवळ रुजवली कुंभार सरांनी. त्याचं श्रेय जातं कुंभार सरांना आणि गोविंदराव राठोडांना. सर इथून पुढे नांदेडला गेले आणि सरांचा सगळ्यात मला भावलेला गुण असेल तर ही simplicity. It is very difficult to be simple. साधं राहणं हे जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे. हात म्हणाले पायाला, हात म्हणाले पायाला, कारण तू एवढा मळकट कळकट तरी लोक डोकं तुझ्यावरच ठेवतात. पाय म्हणाले हाताला, त्यासाठी जमिनीवर राहावं लागतं. आणि कुंभार सरांचं साधी राहणे, ते विचार शलाका, उच्च विचार, प्रत्येकाशी आपुलकीशी जिव्हाळ्याशी नातं, या मातीवर सदैव पाय असणारे कुंभार सर, सर तुम्हीच खरे या चळवळीचे जनक आहात. आमच्या आनंद भगतने सर, त्यांनी एक मोठं हॉस्पिटल बांधलं, त्या उद्घाटनाला मी होतो आणि त्या आनंद, त्या हॉस्पिटलचं नावही आनंद आहे. दुःखातून आनंदाची निर्मिती करण्यासाठी आणि त्या हॉस्पिटलचं उद्घाटन सगळ्या दुरुस्त झालेल्या कर्क कॅन्सर रोग्यांनी आणि मी केलं होतं लास्ट इयर.
हा आमचा मित्र अनेक गोरगरिबांना कॅन्सर, कॅन्सर म्हणले की कमांडो सर्जरी ती, कमांडो म्हणजे मिलिटरी, मिलिटरी जसं तुफान हल्ला करते तसं हा कॅन्सरवर कमांडो करतो. कमांडो ते असं भलं लांब लचक फाडून त्याला समूळ नष्ट करणं, तो आनंद भगत. इतर सर्व मान्यवर मायबोलीच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम होतोय. नवेकर मॅडम गेल्या एक वर्षापासून पुस्तक लिहितात, तर माझ्याकडे खूप वेळेस आल्या. Sir, Navekar madam is a best painter, त्या फार मोठ्या चित्रकार आहेत. त्यांनी एक माझं सुंदर चित्र काढून या नवरा बायकोनी मला दहा वर्षापूर्वी भेट दिलं होतं. खरं म्हणजे जोडीदार गेल्यानंतर स्त्री, एक आपला देशाचा इतिहास पाहिला, जगाचा इतिहास पाहिला, विधवा आणि विदूर पाहिलं तर विदूर ढासळतो पण विधवा सामर्थ्यानं उभी राहते. कारण निसर्गतःच भगवंतानं स्त्रियांना सहनशक्ती बहाल केली आहे. निर्मितीची शक्ती आहे आणि सहनशक्ती पण आहे. मॅडम खूप वेळेस आल्या माझ्याकडे, मी व्यस्त असायचो, आज या उद्या या परवा या. शेवटी मी काही एक पेज त्यांच्यासाठी लिहू शकलो. पुस्तक वाचायला लागलं, मला म्हणे सर तुम्ही कॅन्सर्सवर लिहा. मी म्हणलं आपल्याकडे एवढा मोठा म्हणजे वेल नोन ऑन्को सर्जन आनंदला मी विनंती केली, त्यांनी त्या व्यस्ततेतून ते पुस्तक लिहिलं. आज या ठिकाणी ते प्रदर्शन भरल्या गेलंय, ते तुम्ही सगळ्यांनी वाचा. मॅडमनी लिहिलेलं पुस्तक ही एका रुग्णाची कहाणी आहे, करुण कहाणी आहे. आता मला सदोतीस वर्ष झाले माझ्या रुग्णामध्ये हजारो ला मी लाखो रुग्ण पाहिले, हजारोंना जीवनदान मिळालं. एका कॉर्नरला जीवन असतं तर दुसऱ्या कॉर्नरला मृत्यू असतो. सर, वैद्यकीय क्षेत्रात two plus two is not always four. ते शाळेमध्ये आहे two plus two is four, पण आमच्या क्षेत्रात two plus two can be zero and two plus two can be hundred. या पेशंटला काही होत नाही, तो घरी जा म्हणला, तो घरी झाले की दगावतो, that becomes zero. आणि बरेच पेशंट हैदराबादहून वापस येतात, हा वाचत नाही म्हणून सांगतात दॅट, आणि तो कित्येक वर्ष वाचतो, that is hundred. Two plus two four हे वैद्यकीय क्षेत्राला कधीच लागू होत नाही. मॅडमनी दुःख मांडलं, ते एका ठिकाणी लिहिलंय की माझ्या नवऱ्याला स्टेज फोरचा कॅन्सर झाला. कोविड नंतर सर कॅन्सरची फार मोठी वाढ झाली, याला आनंदही दुजोरा देईल. आठवड्यातून एक दोन पेशंट मी कॅन्सरचे निदान करतो. तंबाखूवर तुम्ही प्रदर्शन लावलंय सर, एखाद्या तरुण पोराच्या तोंडामध्ये ज्यावेळेस बॅटरी टाकतो आणि कॅन्सरची गाठ आपण लेबल करतो त्यावेळेस एकदम मनामध्ये असं चरकन वेदना येऊन जाते. पण सगळेच कॅन्सर म्हणजे मृत्यू हा शिक्का आता पुसल्या चाललाय.
सगळे कॅन्सर, द्या many cancers are curable. Cancer one, stage one, stage two, stage zero पण असते की त्याला पकडता येतं आणि कॅन्सर दुरुस्त करता येतं. जगामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू तीन सीने होतात सर. पहिला करोनरी म्हणजे हार्ट अटॅक, दुसरा सी म्हणजे कॅन्सर आणि तिसरा सी म्हणजे कार, म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये लाखो समृद्धीवर किती मारायला लागले रोजच वाचता. या तीन सी मध्ये ते कॅन्सरचं व्याप्त केलंय. मृत्यू हा अटळ आहे. जो जन्माला आला तो माणूस असेल, प्राणी असेल, तो मरणार आहे. पण मॅडमनी त्यांच्यावर पुस्तक लिहून, ठीक आहे शरीर हे नश्वर आहे, आत्मा नश्वर नाही आहे. मॅडमला मी भगवद्गीता मुद्दाम दिली, मॅडम तुम्ही वाचा, त्यात निर्वाण यावरही पण भाष्य आहे, भगवंतांनीच केलेलं भाष्य आहे. डेथ म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात मृत्यू म्हणजे इरिव्हर्सिबल स्टॉपेज ऑफ रेस्पिरे, श्वास, हृदय आणि मेंदू याचं इरिव्हर्सिबल स्टॉपेज म्हणजे मृत्यू म्हणतो. पण वैचारिक दृष्टी पाहिलं तर कॉन्ट्रॅक्शन is a death. जे रोज आकडून जीवन जगतात ते रोजच मरतात. आणि एक्सपान्शन is a life. तुम्ही जगण्यामध्ये जीवनामध्ये प्रसरण पहा, इतरांसाठी कार्य करा, बी एक्सपांडेड. ब्रह्मगिरीच्या पर्वतावर थेंबातून निघणारी गोदागिरी कुशावर्तात येते, पुढे एक धार होते, एक त्याचा ओहोळ होतो, ती नाशिकला येते, गंगापूरला येते, पैठणला येते, आपल्या नांदेडला येते आणि महेंद्र राजमहेंद्रीला किलोमीटर्समध्ये ती बंगालच्या उपसागराला मिळते. ही नदी दर्शवते की be expanded, expansion is a life आणि कॉन्ट्रॅक्शन is a death. मृत्यू हे एक संस्कार आहे, सोळा संस्कारातला हा अंतिम संस्कार म्हणतो त्याला आपण. पण मॅडम तुम्ही विचाराने जिवंत ठेवताय. आता माझी आई गेली, मी व्याख्यानमाला चालवतो, बारा पुष्प चालले. एखादा व्यक्ती शरीरानं गेला, त्याचं ते श्वासाचं आयुष्य संपलं, त्याचं ध्यासाचं आयुष्य आपण चिरकाल टिकू शकतो. तर रवी सरांचे नागपूरहून आले मित्र, एवढ्या लांबून आले, म्हणजे तुमचे मिस्टर किती चांगले होते हे त्यांच्या त्या इतक्या लांबून येणाऱ्या लोकांहून कळतं. कुंभार सरांना मी सांगेल सर की माणसाच्या हृदयाचा आकार त्याच्या डाव्या मुठी एवढा असतो. बिंग अ डॉक्टर, हे अशी डावी मूठ ठेवली तर ते हृदयाचा आकार इन रफ सेन्स. पण माणसाच्या हृदयाचा आकार हा त्याच्या डाव्या मुठी एवढा हा अनाटॉमिकली असतो, पण खऱ्या अर्थानं त्याच्या हृदयाचा आकार हा त्याच्या अंत्यविधीला येणाऱ्या लोकसंख्येवर ठरतो.
आणि या रवी नवेकर सरांवर खूप लोक प्रेम करतात, ते माझ्याकडे येते. भगवंत जे पाच सुख असतात, आरोग्य, साथीदार, संतती, संपत्ती आणि प्रतिष्ठा, हे पाचही सुख सगळ्यांना सारखी देत नाहीत madam. You will have to accept it. कुणाला साथीदार चांगला देतो तर आरोग्य देत नाही, कुणाला संपत्ती प्रतिष्ठा देतो तर संतती देत नाही, कुणाला पहिले चार देतो तर प्रतिष्ठा देत नाही. परमेश्वर सगळ्याच्या पुढ्यामध्ये सगळ्या गोष्टी असं मांडत नाही, पण आपल्याला जे मिळतंय त्यात तुम्ही हे लिखाण केलंय. एका पत्नीनं आपल्या गुणी नवऱ्याचं जे काय गुणगौरव यात केलाय ते खरंच म्हणजे प्रेरणादायी आहे. तुम्हाला रवीसारखा पती मिळणं, मला कधी कधी यांचं मी वाचतो ना, तर रवीला तुमच्यासारखी पत्नी मिळणं हे एकमेकाचं भाग्य समजा. कारण तुम्ही एवढं भरभरून लिहिले, त्यांचे सद्गुण लिहिलेत, मी त्यांना खूप जवळून पाहिले, त्यांच्या अंत्यविधीच्या टाईमलाही मी आलो होतो. पण ही जी वेदना आहे मॅडम, हे जे वेदना आहे किंवा रवींना जिवंत करायचं कार्य तुम्ही अशा कार्यक्रमातून करू शकता, वृक्षारोपणातून करू शकता. सर, परवा एक टी व्हीवर बातमी होती की एक माता तिला मूलबाळ नाही म्हणून ती आयुष्यभर झाडं लावायची. तुम्ही पाहिली असेल. मला मूल नाही तर तिने आयुष्यभर झाडं लावले. धरती माँ की एक पुकार, बच्चे कम हो पेड़ हजार. Save nature save future. आता कुठं पाऊस पडायला, किती गरमी आहे, आठ दिवसात सगळं पेरलंय, पण आता बेरते की काय अशी भीती आहे. आता पांडुरंगाला प्रार्थना करायची वेळ आली की कमरेवरचे हात काढून आभाळाला लाव तू, तुझ्या हाताने हलवून ढगांना भिजव माझा गाव तू. कारण हा मुलगा, तो छोटा मुलगा फार सुंदर गात होता. वारी चालू आहे रोज टीव्हीवर. आता आपला वारी आणि आपला भाऊक आता अगदी महापूर येणार आहे. वृक्ष लावा, चित्र काढा मॅडम. तुम्ही चित्राने जिवंत ठेवू शकता, विचाराने जिवंत ठेवू शकता, समाजकार्यानं जिवंत ठेवू शकता, वृक्षारोपणाने जिवंत ठेवू शकता. मी आनंदवनला बाबा आमटेंना जिवंत असतानाही भेटायला गेलो होतो. तुम्ही जर आज आनंदवनला गेला तर बाबा आमटे आणि त्यांच्या बाजूला साधना आमटे यांची जी समाधी आहे त्या समाधीवर दोन वृक्ष उभे आहेत. माणसं जातील पण ते वृक्ष इतरांना छाया देतील, त्याच्या पारंब्या होतील, पारंब्याच्या पुन्हा झाडा होतील आणि त्याच्या पारंब्या होतील. This is expansion and expansion is a life. मला असं वाटतं याला जीवन म्हणतात. तर नवेकर मॅडम, तुम्ही खचून न जाता तुमच्यात एक चांगला साहित्यिक दडलाय, शब्द सामर्थ्य आहे, शब्द दवा है, शब्द दुवा है, शब्द दावा भी है.
तो शब्द कसा वापरता याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण तुमचं मी लिखाण खूप बारकं आहे, मला दोन महिने लागले. मी खरं मी दिलगिरी व्यक्त करतो, पण मी त्याच्यात करेक्शनही सजेस्ट केले. आनंदनी त्याला सायंटिफिक भाषेमध्ये आणि सोप्या भाषेमध्ये की या पुस्तकाचा टेक होम मेसेज हा राहील की दुःखाचं रूपांतर आपण त्याला विस्मृतीत न जाता त्याला दीर्घकाळ स्मरणात कसं ठेवता येईल हा एक मेसेज आहे. आणि दुसरा टेक होम मेसेज असा आहे की हा जो कॅन्सर आहे, जो कोरायला बसला आहे, कॅन्सर म्हणजे खेकडा, क्रॅब, की याच्यापासून हे दुःख दुसऱ्याच्या पुढ्यात येऊ नये, कारण अशी तुमच्यापेक्षाही जास्त उद्ध्वस्त झालेली कुटुंब मी रोजच पाहतोय. तर शेवटी गॉड म्हणजे generation, organization and destruction is a G O D, death is a final. पण मृत्यूही स्वीकारायला शिकलं पाहिजे. शेवटचे दोन मिनिटं बोलतो की सध्या जगामध्ये एक पुस्तक गाजले, डाय एम्प्टी. तुम्ही सरांनी वाचलं असेल, रिक्त मरण. कोणी वाचलं नसेल तर दोन पुस्तकं, इकिगाई. इकिगाई सांगतं की जोपर्यंत जगण्याला उद्देश आहे तोपर्यंत जगा. आणि डाय एम्प्टी म्हणजे ज्यावेळेस तानाजी मालुसरे पडले आणि सूर्याजींनी सांगितलं की मी गडावरचा दोर कापलाय, करा अथवा मरा, do or die. त्याच्यानंतर म्हण आली, do before you die, मरण्या अगोदर करा. आणि आता आता जे जग आहे ते डाय एम्प्टी आहे. माझ्यापाशी सर्पविद्या असेल तर मी जाण्या अगोदर समाजाला दिली पाहिजे. मॅडमकडे चित्रकला असेल तर ती समाजाला दिली पाहिजे. हेच कार्य कुंभार सर करतात, बदने सर, डुमने सर, जोगदंड, तुमच्याकडे शब्द सामर्थ्य आहे. कारण हेनरी टॉडने एका बैठकीत आपल्या लोकांना विचारलं की जगातली बहुमोल जागा कुठली. एकानं सांगितलं की त्या यू ए मधलं पेट्रोल काढणारी, दुसऱ्याने सांगितलं डायमंडचं खाणी. ते सगळ्यांना कोणीही सांगू शकलं नाही. तर त्या हेनरीने सांगितलं की जगातली सगळ्यात सामर्थ्यवान जागा काय असेल तर ती स्मशानभूमी आहे. पण तिथे जाण्या अगोदर तुमच्यात जे जे सुप्त आहे ते रिक्त करा अँड then you die. हे डाय एम्प्टी हे पुस्तक आहे. तर मृत्यू हे जरी निश्चित असलं तरी मृत्यू शेवटी एकदा येणार आहे, पण रोजच मरण्यापेक्षा एक्सपान्शन होऊन रोजच जगावं अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. मॅडम सावरतायत, मॅडम तुम्ही सावरा. दुःखाला विसरायला औषध गोळी माझ्याकडे नाही, इंजेक्शन आनंदकडे नाही. काळ हेच दुःख विसरायला औषध असतं. कधी कधी मला असं वाटतं सर, कुंभार सर, की मॅडमनी भावनेच्या भरात भरभर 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 लिहिलं.
कसं असतं, पेशंट आमच्याकडे आला की तो असा सांगतो इतकं की त्याची ती वेदना असते आणि त्याचं मन रिक्त झालं की मग ते जसं कसं असतं की पाणी म्हणजे संत पाणी अडवलं की संत होतं आणि मनाला थोडासा बंधारा घातला की शांत होतं. भावनेच्या भरातलं हे पुस्तक, पण त्याला वास्तवाची जोड निश्चित आहे. कॅन्सर होऊ नये म्हणून तुम्ही त्यात बरेच सल्ले दिलेत. तुमच्या भावना आहे, तुमचं पतीवरचं प्रेम आहे, हे अनेक स्त्रियांसाठी प्रेरणादायी आहे. आणि पतीचं प्रेम पत्नीवर काय असावं हे वडाला दोरे बांधण्यापेक्षा हे पुस्तक वाचलं तरी बऱ्याच लोकांना कळेल असं मला वाटतं. तर पुनश्च हे पुस्तक सगळ्यांनी वाचावं. अनेक शाळांच्या लायब्ररीत ठेवण्यासारखं ते पुस्तक आहे. मॅडमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबियाला या दुःखातून सावरण्याचं आत्मबल परमेश्वर देवो या ठिकाणी प्रार्थना करतो. मी रात्री अकराला जालन्याहून निघालो, सकाळी सहाला मॅडमच्या आग्रहाखातीर प्रेमाखातीर मी आलो. पेशंट आहे, मी कुंभार सरांची आणि इतर मान्यवरांची माफी मागतो. मायबोलीचं योग फार मोठं योगदान आहे, सगळ्यांना उभं करतात. Dumne sir, Badne sir, Shivajirao Jogdand sir, Prakash Pawar, तुमच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम आता या ठिकाणी सुंदर होतोय. तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
धन्यवाद सर.